नमस्कार मंडळी.
नमस्कार.
उद्या सोनूची मम्मी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला चालली बघा चिखलीला. तर काल तिनं शॉपिंग केली थोडीशी.
थोडीशीच केली.
तरी बी 400 रुपयाची केली ना.
थोडेच राहिले ना मग सोनूच पप्पा ते.
मग का 4 लाखाची करती का?
हा, तेव्हा जास्त होते बा, 4 लाख म्हणल्यावर.
ती तुम्हाला दाखवणार आहे आता उद्या ती कोणती साडी नेसणार आहे. मग?
नाही, मी त्यांना विचारणार आहे की मी कोणती साडी नेसू म्हणून, कारण की ही बघा, ही साडी माझी दिवाळीची आहे. दिवाळीला काही माझ्याकडनं ब्लाऊज शिवणं नाही झालं आणि पूजेला घालणं झाली नाही. मग ही एक साडी माझी दिवाळीची, त्याचं पण ब्लाऊज मी काल शिवून आणलं. तुम्ही सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल बघा. हे वालं, ही अशी एक साडी आहे, याच्यावर मी तुम्हाला दागिने पण दाखवणार आहे. आणि एक ही जी मला संक्रांतीला सोनूच पप्पांनी घेतलेली बघा, हे बघा, अशा दोन साड्या आहे. तर माझ्या मैत्रिणी ज्या म्हणतील मी ती साडी नेसून जाईल. याच्यावर हे ब्लाऊज आहे बघा, असं पाठीमागचा गळा आहे तसा. हे बघा, तर ह्या दोन साड्या आहे बघा माझ्या, असे टाकते मी. ही काठपदरची बरं का, ही पिवळ्या कलरमधून आहे ना, ही काठपदरची आहे आणि ही नेटमध्ये.
ओके.
अशा दोन साड्या आहे बघा. सकाळची टेन्शनमध्ये आहे की उद्या कोणती साडी घालून कसं सामान घालू, कारण की कुठं गेलं की थोडंसं चांगलं बी दिसलं पाहिजे ना, आपल्याला भेटायला येतात लोक. तर हे बघा, या नेटच्या साडीवर हे दागिने काढून ठेवलेले मी असे साधे साधे.
म्हणजे दोन्ही साड्यावर अलग अलग दागिने आहे का?
हो मग, काठपदरावर वेगळे घालता सोनूज पप्पा. ही पार्टीवेअर साडी आहे नेटची, याच्यावर वेगळे घालता. हे बघा, हा हार आहे बघा, छान वाटतो का? हा हार मी कर्णपुऱ्यातून घेतला होता असा हा हार बघा. आणि हे कानातले त्याच्यावर खड्याचे छान बघा. आणि ही एक पोत आहे डोरल्याची बघा, अशी लांब पोत आहे ही. जरी साडी मी घातली तर याच्यावर मी एवढंच घालणार आहे. आणि पिवळी जर साडी घातली तर त्याच्यावर खूप दागिने माझ्याकडं. हे बघा, हा बघा हार आपण बालाजीहून आणला होता.
हो.
हा हार आहे, हे कानातले छान, ठीक आहे. आणि हा हार नाही पण घातला तरी पण माझ्याकडं छान ठुशी बघा, ही मला कुठून आली होती सोनूश पप्पा?
ठुशी म्हणते गेला.
हा. आणि हे बघा माझ्याकडे कशी नथ आहे आहोची, आहो नाव आहे बघा तिच्यावर, छान आहो नाव आहे बघा याच्यावर, अशी नथ. तर ही एक नथ आहे याच्यावर. आणि हे गंठन आहे बघा. तर अशी याच्यावर हे दागिने. हे गंठन जर तुम्हाला नाही आवडलं तर माझ्याकडे दुसरं पण गंठन एक साधं सिंपल, हे बघा, हे बघा.
अच्छा, आणि हे शॉर्ट गंठन. तर एवढं आहे बघा.
तू काल काय खरेदी केलं मग?
ते दाखवायचंय ना आणखी.
अच्छा.
हे तर माझ्याकडे घरी एवढं.
तर याच्यातली कोणती साडी नेसाव म्हणते ती, तर तुम्ही सांगा तिला कोणती नेसायची.
हा,
तर
तर आता बघा मी काय खरेदी केलं, जे बायकांना सगळ्यात जास्त आवडतं. किती जरी असल्या बायकांकडे बांगड्या ना तर कमीच असतं सोन्याचं. प्रत्येक साडीवर बांगड्या लागतात असं म्हणता. तर मी अशा दोन चार साड्यावर एक बांगड्या मॅच होईन अशा घेतल्या. हे बघा, जर मी पिवळ्या कलरची साडी घातली तर त्याच्यासाठी हा अलीकडचा सेट बघितला. जर मी पिवळ्या कलरची साडी घातली तर हा अलीकडचा सेट घालणार आहे मी त्याच्यावर.
ज्याच्यात हिरव्या आणि पिवळ्या कलरच्या बांगड्या आहे.
हा, आणि आमच्याकडं खरंच बांगड्या छान भेटतात बघा. तो सेट बघ दिसतोय तुम्हाला, हा पिवळा पूर्ण, हा सेट 150 रुपयाचा आहे. आणि हा इकडे बघा, हा नेटच्या साडीवर आणलेला आहे मी. ह्या व्हाईट 4 बांगड्या आहे आणि मध्ये मेटलच्या बांगड्या आहे. हा पण 150चा आहे. म्हणजे दोन्ही मिळून 300 रुपयाचे माझे सेट बसले होते तिथं बांगड्याचे.
आमच्या भोकरदनला रियान म्हणून दुकान आहे,
तिथं खरंच खूप छान सामान मिळतं.
स्वस्त मिळतं.
हा, आणि सामान पण छान राहतं. तर हे घेतलं मी काल फक्त एवढ्या 300 रुपयाच्या बांगड्या. आणि सोनूचे पप्पा म्हणते ना की छोटं वरती पप्पाडा द्या पप्पाडा द्या, ते मला
तुला पपचाच भांग चांगला दिसतो म्हणून म्हणतो मी.
तर बघा या साडीवर मी मॅचिंग एक 5 रुपयाचं एक क्लचर आणलं. बघा छान वाटतंय ना. जर ही साडी घातली मी त्याच्यावर एक क्लचर लावून जाणार आहे, आणि ही साडी घातली त्याच्यावर मी हे क्लचर लावून जाणार आहे. हे माझ्या बटन आणले मी ब्लाऊजला, जे तुटलेले आहे ना ते नवीन साड्याचे खराब होऊन जातात ठेवून ठेवून गंजलेले, ते कापून काढून मग नंतर हे नवीन लावणार आहे मी. तर ह्या अशी एवढीच खरेदी केली मी. आणि शॅम्पूच्या पुड्या घेतल्या. बाकीचं काय घेतलं मी एवढं काहीच नाही घेतलं. एक क्लचर राहिलं मध्ये आणखी, हे क्लचर घेतलं फक्त.
तर उद्या चिखलीला चाललो पहा आम्ही.
हा.
तिथं Ambika urban multistate cooperative credit society म्हणून पतसंस्था आहे, त्यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि ते मला आत्ताच बोलले, थोड्या वेळापूर्वी फोन आला होता की खूप साऱ्या महिला येतात तिथं दरवर्षी, 30-35 वर्षापासून त्यांची परंपरा आहे ती.
चालूच आहे. हा,
तर जवळपासचं ज्यांना कोणाला येणं शक्य होईल त्यांनी हळदी कुंकवाला यायचे.
नक्की या.
पतसंस्थेकडून सगळ्या महिलांना आमंत्रण आहे.
हो,
तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.
आणि नक्की कमेंट करून सांगा कोणती साडी.
की मी कोणती साडी नेसू, कारण की उद्या तुमच्याकडं 12 पर्यंत टाइम आहे.
तर चला, हो, तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.